नमस्कार मंडळी, आज मी माझी छोटीशी किचन शॉपिंग शेअर करत आहे तुमच्यासोबत. आणि सगळ्यात खास म्हणजे हे सगळे टाटा ब्रँड्सचे प्रोडक्ट आहेत. आपल्याला माहिती आहे, टाटा म्हणजे विश्वास, मजबूत क्वालिटी आणि हेल्दी कुकिंग यासाठी प्रसिद्ध. आणि मी व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला सांगेल की कोणती वस्तू किती रुपयाला भेटली ती. तर मी तुम्हाला आधी सांगते मी काय काय खरेदी केले. म्हणजे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताच आहे की मी डिनर सेट घेतलेला आहे, दोन छोटेसे बाउल घेतलेले आहेत, दोन मोठे बाउल घेतले, नॉनस्टिक तवा आणि आपली कॉपरची कढई मी येथे घेतली आहे. तर प्राईज मी सांगते तुम्हाला, बघा. तर हे जे तुम्ही बघताय ना छोटे बाउल, ते आपल्याला एटी फायला एक पडलं आहे. तर मी असे ते दोन घेतलेले आहेत. त्यानंतर जे मोठंसं आपलं डिश आहे, तर बघा याची किंमत टू फिफ्टी रुपीज आहे, म्हणजे अडीचशे रुपये. आणि हा जो मोठा बाउल घेतलेला आहे ना, तर त्याची पण किंमत बघा दिसते तुम्हाला एकशे पंच्याण्णव रुपये. आणि हा जो नॉनस्टिकचा तवा आहे हा आपल्याला नऊशे नव्याण्णवला भेटलेला आहे. आणि कॉपर कढई चारशे एकोणपन्नास. जर तुम्हाला माझा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल, किचनमध्ये जे लागणाऱ्या आपल्याला उपयोगाच्या वस्तू आहेत ती शॉपिंग, तर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.